नमस्कार. काल रात्री म्हणजे आज रात्री शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, maharashtra चे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष आणि माझे अत्यंत मार्गदर्शक, जवळचे मार्गदर्शक श्री मनोहर गजाननराव जोशी यांचं वयाच्या शहाऐंशी वर्षी निधन झालं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला त्यांच्या जाण्यानं फार मोठा धक्का बसला. कारण मनोहर_जोशी हे शिवसेनेचे नेते होतेच, पण माझे ते विशेष करून मार्गदर्शक होते. मी अनेक वर्ष माननीय मनोहर_जोशी यांच्या नेतृत्वात काम केलं. मनोहर_जोशी यांना maharashtra तल्या खेड्या गावाची, शहरांची, maharashtra तल्या समस्यांची, शेतकऱ्यांच्या समस्यांची अतिशय जाणीव होती, त्यांना माहिती होती. विरोधी पक्ष नेता असताना अचानकपणे बंड झाला आणि छगन भुजबळ बाहेर पडले. त्यानंतर मनोहर_जोशी amravati त आले आणि रात्री त्यांनी मला सांगितलं का मला मेळघाटला जायचं आहे. आणि तेव्हा एवढा एवढी वाहनांची व्यवस्था नव्हती, तर त्यांना ट्रॅक्स करून मी त्यांना मेळघाटमध्ये ते गेलेत आणि ट्रॅक्स ते मेळघाटमध्ये फिरले. त्यानंतर मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी मेळघाटचा दौरा केला आणि मेळघाटमध्ये जी समस्या आहे बालकांच्या मृत्यूची, त्या समस्येचं निराकरण कोणतं असेल तर त्यांना शहराच्या दवाखान्यात येता आलं पाहिजे, धारणीमध्ये, चिखलदऱ्यामध्ये, काटकुमचुरणीमध्ये येता आलं पाहिजे आणि त्यासाठी पावसाळ्यात रस्ते राहत नाही. तेव्हा माननीय मनोहर_जोशी यांनी मुख्यमंत्री असताना मोठा निधी हा मेळघाटच्या ग्रामीण भागांच्या रस्त्यांसाठी दिला. अनेक प्रश्नांवर त्यांनी चांगली व्यवस्था या maharashtra मध्ये केली. माननीय मनोहर_जोशी माझे वैयक्तिक गुरु होते, मी आधी सांगितलं, राजकारणातले गुरु होते, शिवसेनेतले गुरु होते. माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रचंड निष्ठा त्यांची होती आणि शिवसेनेवर देखील प्रचंड निष्ठा होती. मला त्यांनी अनेक ठिकाणी अनेक वेळा विविध प्रकारानं मदत केली. पार्लमेंटमध्ये असताना, लोकसभेमध्ये असताना ते अध्यक्ष होते आणि अध्यक्ष असताना जेव्हा विदेशाचा दौरा करण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी माझं नाव दिलं. मला ते लंडन, पॅरिस, पनामा या भागामध्ये घेऊन गेले. त्यांनी मला अनेक समित्यांवर पाठवलं.
त्यामुळे मनोहर_जोशी गेल्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं प्रचंड मोठं नुकसान झालं. मनोहर_जोशी एक अभ्यासू नेतृत्व होतं, एक उत्तम लेखक होते, अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली, स्वतःच्या जीवनावर लिहिली. ते वेळेला अतिशय महत्त्व द्यायचे, अतिशय महत्त्व. वेळ त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची होती आणि वेळे वेळ पाळल्या गेली पाहिजे. जी वेळ आज गेली ती पुन्हा परत येत नाही असं त्याचं म्हणणं होतं. आणि आतापर्यंत गेल्या पंधरा दिवसात मी त्यांची भेट घेतली तेव्हा त्यांची तब्येत खालावली होती, आवाजही क्षीण झाला होता, पण ते बोलत होते. त्यांनी माझी देखील पुन्हा चौकशी केली. माझ्याकडे स्वतः ते माझ्या घरी येऊन गेले. माननीय नितीनजी गडकरी आणि मुख्यमंत्री मनोहर_जोशी दोघेही, आम्ही बुधवारात कार्यक्रम घेतला त्या ठिकाणी येऊन गेले, माझ्या घरी ते येऊन गेले, माझ्या कार्यालयामध्ये, शिवाई कार्यालयामध्ये ते येऊन गेले. एक प्रचंड प्रेम त्यांचं माझ्यावर होतं. माझ्या शिवसेनेतला माझा एक आधार, माझा एक आधारस्तंभ, माझा एक मार्गदर्शक, एक सच्चा शिवसैनिक, बाळासाहेबांवर प्रचंड निष्ठा असणारा, अनेक संकटं आल्यानंतरही शिवसेनेत कायमस्वरूपी काम करणारा असा नेता आज maharashtra नं गमावलेला आहे. फार कमी लोक असतात की ज्यांच्या पायावर डोकं ठेवून नतमस्तक व्हावं, त्यांच्या पायावर डोकं ठेवून नतमस्तक होण्यासारखे पाय माननीय मनोहर_जोशी सरांचे होते. त्यांच्या जाण्यानं maharashtra ची मोठी हानी झाली, माझी वैयक्तिकरित्या मोठी हानी झाली. मी त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख झेलण्याचं सामर्थ्य परमेश्वरांना द्यावं अशी प्रार्थना करतो आणि माननीय मनोहर जोशींना मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वरानं त्यांना सद्गती द्यावी अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.